मित्रांनो, शेतकऱ्याचे खूप मेहनत असते याच्यामागे आणि जेणेकरून हे दगडं बघा आणि माती ही बघा सर्व लोटावं लागते आणि त्याच्यामुळेच कष्ट करून शेतकरी हा मोठा होऊ शकतो, दोन पैसे कमवू शकतो. जेसीबी लावलेला आहे, लाखाचं जेसीबी लावून दोन पैशाची ही शेतकऱ्यालाच जाणीव असते की पुढे काहीतरी होईल आपलं. याच्या कारणाने छोटी का नाही पण मग ते आपण जमीन ओढू शकतो. जेसीबीवाला बी खूप चांगला रिस्पॉन्स देतो आपल्याला. लवकरात लवकर त्यांनी काम केलेलं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका.